नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी माणूस हा माझं यूट्यूब चॅनल आहे. रोजच्या रोज व्हिडिओ बघत राहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, सोयाबीन सोयाबीन आहे मित्रांनो हे. दोन तीन दिवस सारखा पाऊस असल्यामुळं शेताकडे येणं झालं नाही, तरी खूप भारी आहे सोयाबीन. आठ दिवसाखाली एक फवारणी केली होती, आता पण फवारणीला आलेला आहे सोयाबीन. याच्यामध्ये तुरीच्या वळी पण घेतल्यात मित्रांनो. हे बघा सोयाबीन आमचं कसं आहे मित्रांनो, सोयाबीन आमचं. शेतकरी माणूस हा माझं यूट्यूब यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो. याच्यावरचे व्हिडिओ दररोजच्या दररोज म्हणजे शेतीमध्ये काम करत ते वेळेस काढलेले व्हिडिओ असतात व थोडा वेळ भेटला त्या टायमामध्ये थोडं सेल्फी घेऊन बी व्हिडिओ टाकतो मित्रांनो. हे बघा आमचं सोयाबीन. आज काम बऱ्यापैकी झालेलं आहे. आता थोडं घरी जाण्याच्या पूर्वी थोडं एकदा फिरून बघलं म्हणजे सगळं सोयाबीन बरं असते थोडं. यूट्यूब फॅमिलीचा भरपूर प्रमाणात सपोर्ट आहे मला. लाईक, सबस्क्राईब, शेअर भरपूर प्रमाणात माझे व्हिडिओ होतात. असंच राहू द्या, असंच प्रेम. हे बघा मित्रांनो सोयाबीन.